निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समिती व खडका वासिय जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक व पाटबंधारे कार्यालयावर धडकले. या पुढे बुडीत क्षेत्रात एकही कर्मचारी येणार नाही, कार्यकारी अभियंत्याचे आश्वासन. निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समिती विदर्भ मराठवाडा व खडका वासियांच्या संयुक्त विद्यमाने आज यवतमाळ येथील माननीय जिल्हाधिकारी, माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक व पाटबंधारे विभागाच्या कार्यालयावर 100 महिला पुरुषांच्या जम्बो शिष्टमंडळाने धडक देऊन निवेदन सादर केले. याबाबत सविस्तर वृत्त असे की, खडका या ग्रामपंचायतीने काही अटीवर निम्न पैनगंगा प्रकल्पाला मान्यता देण्याचे ग्रामसभेच्या ठरावात नमूद केले होते, परंतु त्या अटीपैकी कोणत्याही अटीवर चर्चा झाली नाही किंवा एकही मागणी मान्य न करता पाटबंधारे विभागाचे अधिकारी गावात कुटुंब सर्वेक्षण व मोजणी सारखे कार्यक्रम हाती घेत आहे आणि गावातील सरपंच, उपसरपंच यांना विश्वासात न घेता काही मध्यस्थ मंडळीच्या सहकार्याने गावात मोजणी करून गावातील शांत असलेले वातावरण गढूळ करण्याचे काम करत आहे आणि पाटबंधारे विभागाचे अधिकारी पेसा अंतर्गत असलेल्या ग्रामपंचायतच्या सरपंचाला अपमानजनक वागणूक देत आहे. अशा प्रकारची तक्रार आज जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक व पाटबंधारे विभागाकडे खडका वासियांनी व धरण विरोधी संघर्ष समितीने संयुक्तपणे केली आहे. यानंतरही ग्रामसभेच्या ठरावाविरुद्ध जाऊन ग्रामपंचायतच्या सरपंच, उपसरपंचाला विश्वासात न घेता गावात कोणताही अधिकारी येता कामा नये असा इशारा धरण विरोधी संघर्ष समितीने पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंत्याला दिला. कार्यकारी अभियंता सूरज राठोड यांनी यानंतर बुडीत क्षेत्रात अधिकारी सर्वेक्षणाला येणार नसल्याचे आश्वासन खडकावासियांना व धरण विरोधी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांना दिला. तसेच खडका सरपंचाबद्दल अपशब्द वापरणाऱ्या पाटबंधारे विभागाच्या मांडवकर नामक कर्मचाऱ्याने खडकावासी आणि धरण विरोधी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यासमक्ष जाहीर माफी मागितली. आजचा धरण विरोधी संघर्ष समिती व खडका वासियांचे संयुक्तिक जम्बो शिष्टमंडळ पाहता 20 कमांडो, 2 ठाणेदार आणि इतर पोलिसांचा तगडा बंदोबस्त प्रशासनाने ठेवला होता. आजच्या या शिष्टमंडळात धरण विरोधी संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रल्हादराव पाटील जगताप, यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष मुबारक तंवर, समितीचे कोषाध्यक्ष प्रल्हादराव गावंडे सर, खडका गावचे सरपंच हनुमंत आडे, उपसरपंच शेषराव भाटी, चंद्रभान केरई, सुरेश महले, बंडू गिंगोले, अमोल सोनटक्के, मोहन पवार, बालाजी केरई, नवनीत घोडाम, संजय हिवराळे, अजित घोडाम, शुद्धोधन वाकोडे, रेखा महल्ले, कल्पना महल्ले, संगीता महल्ले, रोशनी बोरकर, अनुस्या कुडमते, अनुस्या घोडाम, अश्विनी महले, दुर्गा गेडाम, सुनंदा केरई, वेणुताई.
बोरकर, काजल महले, उजोला केरई, चंद्रकला जिपकाटे, वैशाली सोनटक्के, माया राजकुमार, वर्षा महले, प्रीती पेंदोर, दर्शना गेडाम, संगीता विलास महल्ले, कविता लांडगे, लक्ष्मी सलाम, सत्यमा बावणे, भावना गिनगोले, रंजना कुडमते इत्यादी महिला पुरुष मंडळी उपस्थित होते. श्रीकांत देशमुख, सावळी सदोबा प्रतिनिधी, News 24 aapki awaz.
एक उमरी येथे रस्ता रोको करतो, कवठ्या इथं करतो, तिथं प्रत्येक ठिकाणी करतो, तरी आपले अधिकारी बंद आहे का? सांगा ना तुम्ही अरे बंद आहे का? नाही तर आम्हाला तरी सांगा बघ, तुम्ही जे करत आहे कायद्याच्या विरुद्ध जाऊ नये, आमच्या विरुद्ध तुम्ही पोलिसात तक्रार द्या, आमच्या शासकीय कामात अडथळा निर्माण करत आहे, आमच्यावर दोन चार गुन्हे नोंद झाले तर आम्हाला लक्षात येईल आमचं काहीतरी चुकत आहे. तुमचं बरोबर आहे तसं तुम्ही कायद्याच्या चाकोरीत आहे ना, तुम्ही तक्रार का देत नाही?
आम्ही कलम 11 झाल्याशिवाय तिथं पाय ठेवत नाही आम्ही.
हे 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 पक्का आन्सर. आता कुणी येणार नाही.
कलम 11 झाल्याशिवाय.
हो, झाल्याशिवाय, बिलकुल बिलकुल. हां, ठीक आहे.
गोरगरिबाचा विचार करा सर.